नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत ज्यामुळे महाराष्ट्र इथल्या लोकांना पेटून द्यायचं की काय जातीवादी लोकांच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे समजायला तयार नाही. गेल्या काही दिवसामध्ये परभणीमध्ये जे प्रकरण घडलं त्या ठिकाणी भारतीय संविधानाचा अपमान करण्यात आला आणि ज्याने अपमान केला त्यानंतर त्याला ज्या त्या समाजकंटकाला माथेफिरू घोषित करण्यात आला आणि या सर्व प्रकरणामध्ये एका भीमसैनिकाचा नाहक बळी गेला. परंतु मित्रांनो, आता ते प्रकरण शांत होतं नव्हतं. आता त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या हर्सुल या ठिकाणी असणाऱ्या एका बुद्धविहारामध्ये एक प्रकरण घडलं ज्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधील भीमसैनिक चांगलेच आक्रमक झाले. तर नेमकं काय घडलं आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर हर्सुल फुलेनगर या ठिकाणी सम्राट अशोक बुद्धविहार आहे. त्या बुद्धविहारामध्ये जे आहे गौतम बुद्धांची पंचधातूची मूर्ती होती, परंतु काही समाजकंटकांनी काही जातीवादी लोकांनी जे आहे त्या बुद्धविहाराची तोडफोड करत त्या ठिकाणी असणारी गौतम बुद्धांची मूर्ती उचलून नेली, गौतम बुद्धांच्या मूर्तीची चोरी केली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये असणारे भीमसैनिक चांगलेच आक्रमक झाले. पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी त्या ठिकाणी केली. पोलिसांनी जर लवकरात लवकर कारवाई केली तर आम्ही शांततेने या प्रकरणाला हाताळू असे देखील भीमसैनिक म्हटलेले आहे. परंतु आता त्यानंतर समोर काय कारवाई पोलीस बांधवांकडून केली जाते याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहील. तर या घटनेसंदर्भातील नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.